नमस्कार मंडळी, आज जेवणामध्ये ना मस्त चमचमीत असं जेवायची इच्छा होती, पण मसालेदार किंवा लाल तिखट वगैरे खायची इच्छा नव्हती. मग कुकर गरम केला, त्यामध्ये एक लहान चमचा तेल घालायचं. तेल छान असं गरम झालं की पाव चमचा हिंग घालायचा. हिंग छान फुलला की त्यामध्ये एक मोठी वाटी भरून मोड आलेली मटकी घालायची. जवळपास दोनशे ते अडीचशे ग्रॅम इतकी मटकी आहे. शक्यतो मोड आलेलीच घ्यायची, एकतर चवीला छान लागते आणि शरीराला सुद्धा हिचे फायदे जास्त असतात. चवीनुसार मीठ घालायचं. आता तेल मिठावर मटकी एक दोन मिनिट मध्यम आचेवर छान असं परतून घ्यायचं. इथं आपलं काम झटपट व्हावं म्हणून मी कुकरमध्ये ही प्रोसेस करते. तुम्ही सेम प्रोसेस कढईमध्ये केली तरीही चालेल, पण कुकरमध्ये चव जास्त छान लागते. एक दोन मिनिट मटकी परतून घेतली की अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं. मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी करायची आणि लगेच गॅस बंद करायचा. एकच शिट्टी होऊन द्यायची म्हणजे मटकी बरोबर नव्वद टक्के शिजते आणि गाळसुद्धा होत नाही. कुकर आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया. मटकी शिजते तोपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करूया. तर कढईमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने पाच ते सहा चमचे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मंद ते मध्यम आचेवर हलके साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान असे भाजले की त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. सुरुवातीला शेंगदाणे तेल न घालता भाजायचे म्हणजे व्यवस्थित भाजतात. तेल घातल्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. व्यवस्थित एकजीव करायचं. त्यानंतर आता तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत. एक मिनिटभर शेंगदाण्यांसोबत असं छान परतून घेऊया. तुम्हाला जर लसूण परतून घालायचा नसेल तर तुम्ही वाटणामध्ये कच्चाच घातला तरीही चालेल, पण लसूण परतला की त्याची चव जास्त छान लागते आणि कच्चा वाससुद्धा येत नाही. असं मिनिटभर छान परतून घेतलं, गॅस बंद करून घेऊया. एका प्लेटमध्ये संपूर्ण साहित्य थंड करून घेऊया. मटकी आपली शिजली आहे. कुकरचा गॅस मी लगेच बंद केला. एकच शिट्टी करायची, त्यापेक्षा जास्त केली तर गाळ होणार. वाटणाचं साहित्यसुद्धा गार झालंय, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाटण करायचं आहे. तर हे साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढलं, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर लागेल तसं थोडं पाणी घालून बारीक असं वाटण करायचं आहे. इथे पाहू शकता मस्त हिरवगार खमंग असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी करूया. तेल गरम झालेलं आहे, जास्त तेल घेण्याची गरज नाही आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे.
हे वाटण लो टू मीडियम फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. साहित्य आपण खमंग भाजलं होतं म्हणून वाटण पटकन परतलं जातं. आता वाटण परततंय तोपर्यंत मटकीची वाफ निघाली आहे. अजिबात गाळ झालेले नाही, नव्वद टक्के बरोबर शिजते. मटकी अशी कुकरमध्ये शिजवून घेतली की पाचच मिनिटात मटकी शिजते. तोपर्यंत वाटणाचं साहित्य तयार होतं आणि वाटण परततंय तोपर्यंत मटकीची वाफ निघते आणि दहा पंधरा मिनिटातच आपली भाजी तयार होते. वाटण इथं आपलं छान परतलं गेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेली मटकी घालूया. वाटण आपण जितकं छान खमंग परतून घेतो भाजीची चव आणि रंग तितकाच छान येतो. आपण मटकी शिजवताना एकच शिट्टी केली होती, त्यामुळे मटकी एकदम परफेक्ट शिजते, अजिबात गाळ होत नाही आणि पटकन भाजी तयार होते. व्यवस्थित सगळं एकजीव करून घेतलं आहे. आता आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार यामध्ये कोमट पाणी घालायचं. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशासोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच भन्नाट लागते. इथे मी एक ग्लासभर पाणी घातलं आहे. जास्त पाणी घालण्याची गरज नाही, कारण मटकी आपण आधीच शिजवलेली आहे. आपल्याला फक्त लो टू मीडियम फ्लेमवर एक पाच ते सात मिनिट उकळून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीची चव अजून छान लागेल. आपण मटकी शिजवतानाच मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मी वरून मीठ घातलेलं नाहीये. कोथिंबीर घातली आहे आणि पाच ते सात मिनिट ही भाजी छान उकळून घेऊ.
इथे आपण मटकीच्या भाजीसोबत आज चपाती करणार आहोत, त्यामुळे इथे मी चपात्या करून घेणार आहेत. चपात्या होतात तोपर्यंत पाच ते सात मिनिट ही मंद आचेवर मटकीची रस्सा भाजी शिजवून घेणार आहोत. तुम्ही रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये ही मटकीची भाजी एकदा नक्की करून पहा. गरमागरम ज्वारी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबतही छान लागते. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता इथे आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. रंग अतिशय सुंदर आलेला आहे, सुगंध तर अप्रतिम येतोय आणि चवीला तर भन्नाट लागते. आजची मटकीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्ही ही रेसिपी बनवता का हे सुद्धा नक्की कळवा आणि कधी बनवणार आहात हे सुद्धा सांगू शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नातेवाईक मित्रमंडळीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करत राहा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील, ते सुद्धा ट्राय करून आस्वाद घेतील. चवीला मटकी ही अप्रतिम झाली होती, आम्हाला खूप आवडते. जेव्हा लाल तिखट खायचं नसतं त्यावेळेस आम्ही अशा प्रकारची मटकी बनवतो. तर परत भेटते अशा छानशा खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.